श्री गुरुदेव दत्त. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आणि तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. समाधान हे जीवनाचा सर्वात मोठा संपत्ती एक आहे. जो काही आपल्याकडे आहे तोच समाधान मानून चला. आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्याकडून शिका आणि वाढत राहा. मित्रता ही जीवनाची सर्वोत्कृष्ट कला आहे. एक चांगले मित्र हजारो रुपयांच्या संपत्तीपेक्षा अधिक मूल्यवान असतो. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे. ती बोलू घ्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला मोल घ्या. आज जो काही करू शकता तो उद्यासाठी घडवू नका. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे. त्याच्या आत आणि प्रत्येक अपयशातून एक नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्य हे एक शांग्रीला आहे ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी बनवा. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. तुमच्या विचारांनी एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. जीवन हे एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास. तुमच्या रंगांनी तो सुंदर बनवा. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. शांततेत आपले मन शोधा आणि तुमच्या आत्म्याचा आवाज ऐका. असे म्हणतात की आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे होते. मैत्री ही जीवनाची अमृत आहे. एक खरा मित्र हजारो पुस्तकांपेक्षा अधिक शिकवण शिकवतो. आनंद हा आपल्या आतून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याचा आनंदाला जगवण्यासमोर उजाळा घ्या. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक दूर चढ उतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालांना जीवनाचे सौंदर्य शोधा. आणि असे म्हणतात की ज्ञान हे एक असीम सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्टी शिकल्याने आपण आपल्याला आयुष्याची दिशा बदलू शकते. आणि आयुष्यात सौंदर्य हे सर्वात मोठे गुण आहे. सौंदर्य आणि समय ठेवू नये. आपण कोणत्याही समोरासमोर मात करू शकतात. प्रेम ही जीवनाची सर्व मूल्यांची भेट आहे. ती नि निस्वार्थपणे घ्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. तसेच की आनंद हा आपल्या मनातून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याच्या आनंदाला जगण्याचे कारण बनवा. आपल्या आयुष्याचे सर्वोत्तम संगीतकार आपणच आहेत. प्रत्येक स्थितीत सूर लावून आपल्या जीवनाचे संगीत सुंदर बनवा. ज्यांनी जीवनात कधी हार नाही मानली त्यांनीच खरी यशाची चव चाखली आहे. आव्हानांना सामोरं जाण्याची हिंमत ठेवा. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे, जो मध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आहे, अनुभवांची संधी आणते. तसेच की कठीण परिस्थिती सुद्धा आशा आणि स्फूर्ती ठेवा. तुमची इच्छाशक्ती आणि साहस हेच तुम्हाला यशस्वी बनवते. जीवनातील सर्वात मोठा धडा म्हणजे कधीही हार मानू नका. प्रत्येक क्षण ही एक नवीन सुरुवात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण dharmic shradha चॅनेलला
सबस्क्राईब नसेल केली तर नक्कीच करा.